नाही खावं हे माणसाला संतांनी सांगावं. युक्त आहार विहार,
युक्त आहार विहार देव इंद्रियासी सार, नसावी बासर निद्रा बहु भाषण. युक्त आहार
विहार नेम इंद्रियासी सार, नसावे बासर बहुभाषण बहुभाषण.
युक्त आहार विहार नेम इंद्रियासी सार, नसावी बासर निद्रा बहुभाषण. ओ काय छोट्या छोट्या गोष्टी राव, या माणसाला सांगावं लागावा. बर एवढं प्रबोधन करून लोक खांड तोडतायच. आज रोगराईचं प्रमाण वाढलंय, सगळ्यांच्या मुळाशी गेल्यानंतर मांसाहार आहे. परवा एकाला म्हटलं चांगलं नाही मटण खाणं, तो म्हणाला आमचे पूर्वज खायचे. त्याला म्हटलं पूर्वज नागडे राहायचे. खरंच ना, आश्मयुगातला माणूस कपडे नव्हता घालत. साधं साधं गणित आहे, माणूस टप्प्या टप्प्यानं टप्प्या टप्प्यानं विकसित होत गेला हो. तो या भूतालाचा अभ्यास करू लागला, त्याला कळालं कपडे घातले पाहिजे, घर बांधलं पाहिजे, निवारा केला पाहिजे. आणि मग तो प्राणी कापून खायचा. मग त्याच्या लक्षात आलं की नाही, ही सृष्टी एका भगवंताने निर्माण केलेली आहे आणि इथे जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाला जगण्याचा आधार आहे, जगण्याचा हक्क आहे आणि प्रत्येक प्राण्याला मरेपर्यंत जगू देणं हा पुरुषार्थ आहे. परहित ते पुण्य पापती परपीडा, दुसऱ्याला जर पीडा होत असेल तर ते पाप आहे. पुण्याही जीवाचा नगडो मत्सर, वर्म हे सर्वेश्वर. आता कापताना शेवटी रागातच कापावं लागत ना, नाही नाही गोडीत प्रेमाने कापू राहिलो असं होतं का? रोज मोठ्या प्रमाणात प्राण्यांच्या कत्तली होत आहेत रोज. आणि मग त्याच्या लक्षात आलं की आपण मांस नाही खाल्लं पाहिजे, तो शाकाहारी झाला. सोपं सांगतो तुम्हाला, आपल्याकडे अनेक गैरसमज झाले. आपल्याकडे काय आलं माहितीये का, शाळेचे धडे जास्त गिरवले का आपण म्हणतो सुशिक्षित, एम ए झाला सुशिक्षित, एम एस सी झाला सुशिक्षित, एम कॉम झाला सुशिक्षित, पीएचडी केली सुशिक्षित, आणि त्याच्या आईबाप वृद्धाश्रमात.
त्याचे व्यवहार अत्यंत गलिच्छ, सगळी फसवा फसव. आणि आपण काय म्हणतो? सुशिक्षित. आपल्याला नियम बदलावा लागत. जो एम ए झाला तो सुशिक्षित नाही, जो एम एस सी झाला तो सुशिक्षित नाही, जो एम कॉम झाला तो सुशिक्षित नाही, जो पीएचडी झाला तो सुशिक्षित नाही, जो माळकरी झाला तो सुशिक्षित. ते शिक्षण आहे, ते माणूसपण आहे, ती जगण्याची एक कला आहे. तो समृद्ध माणसाचा जगासमोर ठेवलेला आदर्श आहे की जो प्राणी खात नाही, जो ओव्हर ड्रिंक करून ड्रायव्हिंग करत नाही. आज रस्त्यावरचे बरेचसे ऍक्सिडेंट फक्त दारुड्या माणसांमुळे. बरं, माझं मत आहे दारुड्या मरुद्या मेलाच पाहिजे, पण पुढं जे धडकतंय ते पेलेलं नाही राहत. बेवडा मेलाच पाहिजे जगदीशराव, पण त्या बेवड्यामुळे एक निरपराध आपला सर्वसामान्य माणूस हाकनाक जातो ना. आपले आळंदीचे शिवानंद महाराज त्या याच्या घाटात, चाकणच्या घाटात काहीच नाही, हाकनाक समोरून ते मोठा कंटेनरवाला पिलेला होता, त्याने अंगावरच घातली गाडी, गेले महाराज आमचे. झाला ना धर्माचा लॉस झाला. त्याच जगण्याला एक आकार येतो, ते शिक्षण आहे. तुम्हाला जेव्हा बुद्धी होते ना, आपण नाही, आपण माळ घातली पाहिजे, मांस बंद केलं पाहिजे, मदिरा बंद केली पाहिजे, समजायचं आपण सुशिक्षित व्हायला लागलो, आपला विकास व्हायला लागला. आणि त्याच्याने काय होईल, जग सुखी होणार ना, सगळं जग समृद्ध होणार. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही मटण खाल ना कसाही श्रीमंत होतील, आणि तुम्ही शाकाहार कराल ना आपला शेतकरी बांधव श्रीमंत होईल. काय साधं गणित आहे राव. अन्नधान्याचे भाव वाढावे आपण म्हणतो, शाकाहार तुम्ही लोकांना शिकवा, अन्नधान्याचे भाव वाढतील ना, शेतकरी श्रीमंत होईल ना, शेतीप्रधान देश ना हा. मोठ्या प्रमाणात केलं काम, बदल किती आहे. नाथबाबांनी तर अक्षरशः तुळशी माळ गळा, गोपी चंदन टिळा, हृदय कळवळा.
वैष्णवाचा हृदय कळवळा.
वैष्णवाचा हृदय कळवळा, वैष्णवाचा हृदय कळवळा.
हो तुळशी माळ गळा गोपी चंदना टिळा हृदय कळवळा हृदय कळवळा वैष्णवाचा.
तुळशी माळ गळा गोपी चंदना टिळा कळवळा हृदय कळवळा वैष्णवाचा वैष्णवा.
तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा हृदय कळवळा वैष्णवांचा. अरे घाला गळ्यात माळ घाला, कपाळाला टिळा लावा. ऊर्ध्व पौंड्रभार कंठी शोभे माळ कापे कळी काळ तया भेदे. अरे कळी काळ घाबरल. किती किती समाजाला समजून सांगावं की तुम्ही कपाळाला टिळा लावल्यानंतर कळी काळ सुद्धा तुम्हाला घाबरल. नाही लावत. सांगून सांगून दमलो. परवा एकाला म्हटलं टिळा का लावत नाही, मला हसत म्हणतो मी सायन्सला आहे. त्याचं म्हणणं आहे येड्याने लावायचं राहतो टिळा, सायन्सने लावायचं नाही. मला इतका राग आला, म्हटलं शिंदे साहेबांना सांगून याचं सुद्धा एन्काउंटर करून घ्यावं. तुम्हाला माहिती आहे साहेब ऐकतात माझं. मी ते बदलापूरचा अक्षय ठोका म्हटलं, ठोकला ना साहेबांनी. का ठेवायचे असे हो? बरं हे शिकलेली जास्त किडे करून राहिले. आज धर्म जो सांभाळला ना तो सर्वसामान्य. तुम्ही तुम्हाला सांगू, हिंदू धर्माच्या रक्षणासाठी टाकलेलं पहिलं पाऊल म्हणजे कपाळावरचा टिळा आहे. तुमच्या अस्तित्वाची ती पावतीच आहे, तुमच्या धर्माची ती ओळखच आहे. आणि टिळा लावला ना चेहरा फ्रेश दिसतो. दहा पंधरा वर्ष वय डायरेक्ट कमी वाटतंय. आमच्या एका मित्राचं लग्न जमत नव्हतं, त्याला म्हटलं टिळा लाव, जमलं ना. फायद्याचे आहो, तोटे नाही ते टिळ्याचे. कोणी तुम्हाला राम रामच म्हणाल, कन्फ्युज नाही होणार. बुवाला राम राम म्हणावं का आदाब म्हणावं का अजून काय म्हणावं, कन्फ्युज नाही होत माणूस, डायरेक्ट राम राम. मी तर लोकांना सांगू राहिलो, मतदान सुद्धा टिळ्यावाल्यांनाच करायचं, कपाळाला अंड ठेवणाऱ्याला मतदान सुद्धा नाही करायचं. मी आता जे सांगतोय ना की मागच्या काळात मी काय म्हणायचो, जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. बदल केला मी आता. आता हिंदू हित की बात करेगा म्हणून नाही चालणार, जो हिंदू हित का काम करेगा वही देश पे राज करेगा. कारण मधल्या काळात बाता सगळेच मारायला लागले, काम पत्ता नाही.
पुढच्या काळामध्ये देशाला गरज जर कशा नेतृत्वांची आहे तर योगी आदित्यनाथांसारख्याच नेतृत्वांची गरज आहे. या देशात पहिला विचार हिंदू समाजाचा झाला पाहिजे, मग बाकीच्या सगळ्यांचा. प्रामाणिकपणे आपल्याला हिंदू धर्म टिकवायचा असेल तर नितेश राणे साहेबांसारख्या नेतृत्वांची गरज आहे की नाही बाबा, हा समाज टिकला तर खऱ्या अर्थानं या मातीतला माणूस टिकणार आहे. तुम्ही विचार करा, तुम्ही कधी ऐकलं त्या नागपूरमध्ये जी दंगल झाली, पोलिसांच्या हातावर कुऱ्हाडीचे वार. आज मी तुम्हाला सांगतो, एवढं पोलीस प्रशासनाचं योगदान आहे. आज आमची शाळेत गेलेली पोरं सुरक्षित आहे, बायकांच्या अंगावरचं सोनं सुरक्षित आहे, आमच्या खिशातला पैसा सुरक्षित आहे, पार्किंग मधल्या गाड्या सुरक्षित आहे. सगळं श्रेय जर कोणाचं आहे तर ते पोलीस प्रशासनाचं आहे. पण नागपूरमध्ये दंगल घडवणाऱ्या त्या सगळ्या जिहाद्यांना त्याची जाणीव सुद्धा नाही. पोलिसांच्या हातावर बरं ते काय असे कॉन्स्टेबल नाही, उपायुक्त आयुक्त अशा लेवलची ती सगळ्या अधिकाऱ्यांनी हातावर कुऱ्हाडी झेलल्या, दगड खाल्ले डोक्यात, पेट्रोलचे बॉम्ब खाल्ले. काय कारण हो? काय नाही, सांगितलं त्यांना करा, केलं. आणि म्हणून मी जगभर ओरडतोय की आपल्याला जर वाटत असेल ना या देशाचं अस्तित्व टिकावा तर इथल्या हिंदूची ताकद वाढवा, तर देशाचं अस्तित्व टिकल. नाही तर अराजक. आज काय चाललंय पश्चिम बंगालमध्ये, काय परिस्थिती पश्चिम बंगालमधली तुम्ही सोशल मीडियावर बघा, नुसती जाळपोळ चालू आहे, नुसता राडा चालू आहे, नुसता राडा. काय कारण हो? कोण शिकवतं, कोण असं वागलं पाहिजे, कोण शिकवतं? या सनातन हिंदू धर्मामध्ये जर धडा काय दिला जातो ना, अहो काय आपले ज्ञानेश्वर महाराज, अहो माई गाडी माई माडी माय बायकोची गोल गोल साडी पुरता विचारच नाही हो. मी आणि माझा हा विचारच नाही. अवघाची संसार सुखाचा करीन,
अवघाची संसार सुखाचा करीन,
अवघाची संसार सुखाचा करीन,
अवघाचे संसार सुखाचा करीन,
आनंदे भरीन तिन्ही लोक, आनंदे भरीन तिन्ही लोक.
तिन्ही लोक आनंदे भरीन, तिन्ही लोक
माये तया.
पंढरपुरा.
जाईन गे माये तया पंढरपुरा.
जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा.
अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक. काय व्यापक विचार की या भूतलावरचा प्रत्येक जीव सुखानं राहिला पाहिजे. आपल्याला नाठाळाच्या डोक्यात काट्या आणायला लावलेल्या आहे, सज्जनाला अंडरपॅन्ट पण द्यायला टाकायची. भले तरी देऊ कासेची लंगोटी, म्हणजे पुढचा भाला असला तर त्याला कासेची लंगोटी द्यायची, नाटाळा असला तर काठी मारायची. म्हणजे सदरक्षणाय खल निग्रहणाय, म्हणजे भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाटाळाच्या माती आणू काठी, असं ते सूत्र आहे. आणि म्हणून हिंदू टिकला तर देश टिकल, तर अस्तित्व टिकल. ज्या ज्या भागातला हिंदू अल्पसंख्याक झाला पहा त्या भागामध्ये काय परिस्थिती झालेली आहे. जिथं जिथं हिंदू बहुसंख्य सगळे गुन्ह्या गोविंदाने राहणार, आनंदाने राहणार, उलट लाडके. देवीजीला शुभेच्छा नाही पण बाकी सगळीकडे भेटी गाठी, लाडके उलट का. ये काय चलो करने वाले काम ये थोडी बंद करने वाले. आणि साधू संतांनी त्याचं मोठ्या मोठ्या पद्धतीने काम केलं की बाबांनो तुम्ही धर्मानं वागा, आपल्या धर्माचा अभिमान बाळगा, धरीन याचा अभिमान करीना आपुले जतन, आपल्या परंपरेचं जतन करायचं, तिचा अभिमान बाळगायचा. आणि त्यासाठी साधू संतांनी सगळ्या पद्धतीने काम केलं बुवा. आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा, वाड्या वस्त्या पिचून काढल्या, कीर्तन केली, प्रवचन केली, बैठका घेतल्या, उपदेश केला. तुकाराम महाराज एका गावात गेले, म्हटले नका आयुष्याचा नाश करू. लोकांना पटलं, लोक म्हटले नाही बाबा आपण धर्मानं वागायचं, नीतिमत्ता सांभाळायची. बदल झाला त्यांच्या वागण्यात. पण गावातले पंच्याहत्तर टक्के लोकांमध्ये काही बदलच नाही, ते तसेच बिघडलेले. कार्यकर्ते दुसऱ्या दिवशी जगद्गुरु भगवान श्री तुकाराम महाराजांना भेटायला गेले, म्हटले महाराज काल तुम्ही आमच्या गावात आले, इतका चांगला उपदेश केला, लय बदल झाला हो लोकांमध्ये. पण महाराज खरं सांगू का, पंचवीसच टक्के लोकांमध्ये बदल झाला, पंच्याहत्तर टक्के लोकांमध्ये काहीच बदल नाही. तुकाराम महाराज म्हटले अरे मी तर सगळ्यांना सारखं सांगितलं बुवा, सगळ्यांमध्ये बदल व्हावा या भावनेतून मी सांगितलं, पण नाही बदल म्हटले.
काय अडचण आहे? म्हटले अहो आमच्या गावातल्या लोकांना ना अहंकारच लय झालाय म्हटले, ते मोठेपणा दिल्याशिवाय ऐकतच नाही, त्यांना मान द्यावा लागतो. महाराज म्हटले बस तेवढाच प्रॉब्लेम आहे ना, चला म्हटले येतो मी. दुसऱ्या दिवशी जगद्गुरु भगवान श्री तुकाराम महाराज आले, नुसता उपदेश नाही केला, पाया पडले, लागून या पाया विनवितो तुम्हाला, करे टाळी बोला मुखी नाम. अहो पाया पडले डायरेक्ट. देवीजी पाया पडल्यावर ते जे अहंकारी होते ते म्हटले अरे बापरे हाताला ट्रेंडिंगला आहे ना, तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम यम, तर यांना घाबरतो ऐकलं तर आपल्या पाया पडतात. अहो खुश झालं ना, त्याच्या अहंकाराला खतपाणी भेटलं. ते म्हटले माळच घालायची काय नाही बाबा, काही नाही, फक्त मान पाहिजे, बाकी काही नकोय. त्यांना मान व्यवस्थित दिला ना ते आपल्यासारखं आपण म्हणतील तसं ऐकतं. आता कीर्तनामध्ये एखाद्या येऊन बसलं आणि चुळबुळ करीत राहतं, फोन उचली तर फोन घेतं. मग आम्ही काय करतो माहितीये का, बरं का दादा तुम्हाला म्हणून सांगतो, आज तुम्ही आले म्हणून हा विषय सांगतो. दादा ते मोबाईलच बंद करून टाकतं डायरेक्ट. ते म्हणतोय महाराज आता आपल्यावर एकदम खुश आहे. काय नाही, त्याला काय पाहिजे होता, फक्त मान पाहिजे होता, देऊन टाकायचं ना. आणि आपलं कर्तव्य काय, आपल्याला टार्गेट काय, आपला धर्म वाढवणं. ठीक आहे म्हटले. हे मांबाजीने एवढा त्रास दिला. महाराज इतके कठोर होते की शिवरायांसोबत पोरांना म्हटले जा लढा म्हटले, हे मुघल कापा म्हटले तुम्ही, दयातीचे नाव भूतांचे पाळन अनेक निर्दळन कंटकाचे सांगितलं. पण पण मांबाजीला मात्र आहे ना ते क्रॉस नाही गेले, मांबाजीला तेल घेऊन गेले. का? त्यांना माहित होतं याला मान दिला की हा टाळकरी होणार. आणि त्यांचं टार्गेट काय, भाविक वाढवणं. जो मांबाजी मला विरोध करतोय तो मी ज्या देवाला मानतोय त्याच देवाला मानतोय, फक्त मी आवडत नाही ना त्याला, मग त्याला कार्यकर्ता कसा करायचा ते मी बघतो. गोडीत कार्यकर्ता गेला मांबाजीला. रामेश्वर भट्टांना नडायचं ठरलं असतं तर नडले असते, तुकाराम नडले नाही त्यांना. त्यांना गोंजारत राहिले महाराज. आणि गोंजारता गोंजारता असलं साधलं, आरतीच केली रामेश्वर भट्टांनी. तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासे आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक टेक. मी काय म्हणतो, जे आधी ठोकायचे, आपले जरी चुकीचे वागले ना पात्रातच घ्यायचे. आपल्यात अडचण काय झाली माहितीये का, जे आधी सुट्टी आणि आपल्या आपल्यात भांडत बसतात. त्याचं नाव जास्त मोठं झालं, याचं नाव जास्त कमी झालं, त्याच्यात त्याच्यात वेळ घालवत बसतात.
महाराजांनी पाया पडले ते अक्षरशः. तुमची इतकी तयारी पाहिजे, तुम्ही तुमच्या बांधवाच्या पाया पडायची तुमची तयारीच पाहिजे. त्याचे तुम्ही अपराध पादरात घातले पाहिजे, त्याला सोबत घेऊन चालण्याची तुमची वृत्ती पाहिजे. भगवान श्री तुकाराम महाराज म्हटले बाबा पाया पडतो. पाया पडल्यावर पुन्हा पंचवीस टक्के गाव सुधारलंच बाबा, तरी राहिले पन्नास टक्के बिघडलेलेच राहिले. महाराज म्हटले थोडं कठोर व्हावं लागेल. महाराज म्हटले आता आहे ना यांना पाया पडून नाही सांगून चालणार, थोडस जरा वेगळ्या स्टाईलने सांगावं लागेल. आपल्या लोकांच्या तळमळीपोटी प्रेमापोटी किती सांगू तरी नायकती भटकीचे पुढे शिंदळीचे रडती. ते म्हटले तुम्हाला किती सांगायचा प्रयत्न करायचा रे, किती समजून सांगायचं, एक लक्षात ठेवा, आज जर नाही ऐकलं तर शिंदळीच्या पुढे रडत बसाल, सगळं हातातून गेल्यावर मग म्हणाल आता उठवू सारे रान आणि आता पेटवू सारे रान. सगळं गेलं वातात झाल्यावर. आणि उशिरा जाग होणं ही हिंदू समाजाचा स्वभाव आहे. ताण लागल्यावर वीर खोदीत आहे. पार इंग्रजांनी बसतान बसवलं आणि मग म्हणताय चले जाओ. कधी? राजवट प्रस्थापित झाल्यावर. अहो आधीच जर सगळा समाज एकजूट राहिला असता ना तर इंग्रजांची लायकी नव्हती दीडशे वर्ष इथं राज्य करायची. आपली लोक आपापसात फितूर झाली, आपली लोक आपापसात भांडत राहिली, परिणाम बोटावर मोजावे इतके इंग्रज या देशात राज राज्य त्यांनी उभं केलं, दीडशे वर्ष देश लुटला, शिव्या घातल्या महाराजांनी, हातातून जाईल म्हटले, वेळ निघून जाईल, काय उपयोग होणार नाही. पुन्हा पंचवीस टक्के लोकांना कळालं, म्हटले बाबा ते लय शिव्या देऊन सांगितलं, आपल्याला जानाची नाही थोडी मानाची पाहिजे, आपण सुधरू. सुधारला समाज. तरी गावातले पंचवीस टक्के लोक काहीच बदल नाही, जास्त बिघडल्यासारखे वागायला लागले, ते माळकऱ्यांना त्रास द्यायला लागले, जे सुधारले त्यांना बेजार करायला लागले. ते पोरं परत गेले तुकाराम महाराजांकडे, म्हटले महाराज आता पंचवीस टक्के लोक राहिलेच ना, म्हटले त्यांच्यात बदलच नाही. तेव्हा जगद्गुरु भगवान श्री तुकाराम महाराज म्हटले की बाबांनो, तुका म्हणे मज धाडिले निरोपा, मार्ग हा सोपा सुखरूप. म्हटले खरं सांगू का, मला निरोप द्यायला पाठवलंय, माझं काम आहे निरोप देणं, पण तो मी जो निरोप देतोय तो लागू होण्यासाठी गावातली जी पोरं आहे ते चांगल्या आईबापाच्या पोटी जन्माला आलेले पाहिजे.
पोरं म्हटले म्हणजे? म्हटले आम्ही सांगितलेलं तत्वज्ञान त्यांच्याच आचरणात आलं ज्यांचे आईबाप चांगले. पहिलं चरण.
आपुलिया हिता.